Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील कुरळप येथे अतिक्रमण काढताना हृदयविकाराने एकाचा मृत्यू झाला. यामुळे मैताच्या नातेवाईकांनी संबंधितावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी मैताच्या कुटुंबियांनी जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे केली आहे. शंकर पांडुरंग माने असे या घटनेत मृत झालेल्या इसमाचे नाव असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यू अशी नोंद दप्तरी केली आहे. यामुळे माने यांचे नातेवाईक संतापले आहेत. कुरळप पोलीस ठाण्याच्या पाठीमागील बाजूस शंकर पांडुरंग माने यांचे राहते घर आहे. माने यांनी अतिक्रमण केल्याचा ग्रामपंचायतचा आरोप होता. यातून गेली सहा महिने माने कुटुंबीय आणि ग्रामपंचायत प्रशासनात संघर्ष सुरू होता. सोमवारी ग्रामपंचायत प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली. यावेळी प्रशासनाने पोलीस बंदोबस्त घेतला नव्हता. शिवाय अतिक्रमण काढताना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांशिवाय काही अन्य लोक अतिक्रमण हटाव मोहिमेत सामील झाले होते. शंकर माने यांच्या घराजवळ अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी तसेच काही जण आले. यावेळी माने आणि या सर्वांच्यात वाद झाला. झालेल्या संघर्षामुळे माने जागेवरच कोसळले. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. दरम्यान शिवसेनेच्या सुनीता मोरे तसेच माने कुटुंबियांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिले असून संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.
कुरळप, वडील शंकर माने. कुरळपमधील ग्रामपंचायतीने सहा महिन्यापूर्वी आम्हाला अतिक्रमणमध्ये भिंत येते एक नोटीस दिलं होतं दोन फुटाच्या जागेसाठी. त्या भिंतीला लागून आमचं संडास बाथरूम होतं. त्या पद्धतीने आम्ही ग्रामपंचायतीतील सरपंच व त्यांचे सदस्य यांना सांगितलं होतं, आम्ही पर्यायी म्हणून संडास बाथरूम आमच्या जागेत बांधकाम चालू केलं होतं. ते झालं की आम्ही भिंत काढतो असं त्यांना सांगूनही त्यांनी सोमवारी गावातले गावगुंड घेऊन येऊन आमच्या वडिलांच्यावर हल्ला केला. त्यांना धक्काबुक्की करून मारहाण केली, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तर सदर संबंधित सरपंच व त्याच्यासोबत आलेले इतर गावातील गुंड व कोणताही त्या सरपंच व ग्रामपंचायत संबंध नसणारे आलेले लोक यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आम्ही कुरळप पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. तिथं आमची तक्रार घेतलेली नाही आहे. त्याचबरोबर आज आम्ही एस पी साहेबांच्या ऑफिसलाही निवेदन दिलेलं आहे आणि त्या संबंधितावर कडक कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे.
कुरळप येथील शंकर माने यांच्या मृत्यू जबाबदार असलेल्या त्यांच्या गावातीलच काही गुंडांच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भात आज आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलं. सदर घटना ही दुर्दैवी आहे.
एक दोन फुटाच्या अतिक्रमण काढण्यासाठी तिथल्या ग्रामपंचायतीनं जो शंकर माने साहेब मानेदादा यांच्यावर जो प्राणघातक हल्ला केला, त्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोलिसांना विनंती केली की तुम्ही यांच्या मृत्यू जबाबदार असलेल्या सर्व गावातील जे काही मारहाण केली त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्ही इथून पुढं कडक आंदोलन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. एस पी साहेबांनी याची दखल घ्यावी आणि गुन्हेगारांना ताबडतोब यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि शंकर माने यांना न्याय मिळावा.